जी जगभरात ओळख आहे, त्यामध्ये जगद्गुरू श्री sant tukaram महाराजांचे खूप मोठे योगदान आहे. ते म्हणजे खूप सारे अभंग व 4 लाखाहून अधिक gatha आहेत.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आहोत बरोबर dehu या बरोबर कमानीच्या सेंटरला. आणि हे पहा, इकडे हा जो रस्ता जात आहे तो बरोबर आळंदीला जातो आणि इकडे बघाल तर हा
पुणे मुंबई महामार्गाकडे.
कमानीच्या खालून गेला तर आपण डायरेक्ट dehu मंदिराकडे जाऊ. चला मग, हे आपलं भंडारा डोंगर 7 किलोमीटर. या ठिकाणी आपण आता बरोबर मंदिराच्या बरोबर मध्यभागी आपण आलेलो आहोत आणि राईट साईडला जे आहे ते gatha मंदिर आहे आणि या साईडला जे आहे ते मेन मंदिर आहे आणि समोर आपण आज जात आहोत आता भंडारा डोंगराकडे. इंद्रायणी नदी बघा, किती मस्त अशी नदी भरलेली आहे पाण्याने आणि छानपैकी असा हा जो व्ह्यू आहे तो gatha मंदिराचा जो व्ह्यू आहे तो अप्रतिम असा बघण्यासारखा आहे.
ते मंदिर दिसतंय बघा.
आपण आता आलेलो आहोत श्री क्षेत्र भंडारा डोंगर या बरोबर कमानीजवळ आणि या कमानीच्या खालूनच आपल्याला आता जात जायचं आहे. या ठिकाणी पाहत आहात मस्त असं रस्त्याच्या दुतर्फाला किती छान असे हिरवळ आहे आणि बघा किती जबरदस्त टर्न आहे वरती जाण्यासाठी. या ठिकाणी रस्ते पण असे मोठे तयार केलेले आहेत जेणेकरून आपल्या प्रवासींना बिलकुल त्रास होणार नाही याची पण इथं काळजी घेतलेली आहे. आणि त्याच्याबरोबर बाहेरच्या साईडला पण पार्किंगची सोय केलेली आहे इथे. आपण आता आलेलो आहोत आणि इथे बघा शॉपिंग कॉम्प्लेक्स पण, शॉपिंग मॉल पण झालेला आहे. जगत लेडीज व्हरायटीज हे पण शॉप झालेले आहेत. ज्यूस झालेला आहे. इथल्या पर्यटकांना त्याचा आनंद घेता येईल आणि आपलं भूक पण आपली भागवता येईल. अशा प्रकारे हॉटेल्स वगैरे छोटे छोटे हॉटेल्स पण इथं आता तयार केलेले आहेत. तर आपण आता आलेलो आहोत भंडारा डोंगराच्या वर चढून आपण आलेलो आहोत बरोबर या मंदिरा ठिकाणी.
साहेब, तुमच्यासाठी मी विठ्ठल काळोखे, देहूचा माजी ग्रामपंचायत सदस्य, कॅडबरी कंपनीत कामाला होतो, रिटायर झालो. गेली 22 वर्ष रोज 2 तास आपल्या मराठी माणसासाठी देतो. ते बारके साहेब डेप्युटी इंजिनियर होते पुणे महानगरपालिकेत, तेही रोजची 5-6 तास सेवा करतात. ते अविनाश आहेत. ही सगळी मंडळी आम्ही सेवेकरी मंडळी आहे. ते देहूला गेला का नाही गेला मला माहीत नाही, पण देहूला गेल्यानंतर मुख्य मंदिरात ज्यावेळेस जातो त्यावेळेस पहिल्यांदा आपलं विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचं दर्शन होतं. ती स्वयंभू मूर्ती. तुकाराम महाराजांच्या 8 पिढ्या अगोदर महाराजांचे जे पूर्वज होते विश्वंभर महाराज, त्यांच्या शुभ हस्ते तिथल्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. त्या मूर्त्या फक्त देहूमध्ये एकत्र आहेत. तुम्ही जर पंढरपूरमध्ये गेलात तिथे एकत्र नाहीये. म्हणून महाराज एका अभंगात म्हणतात, धन्य dehu गाव पुण्यभूमी ठाव, नांदे तेथे देव पांडुरंग. पंढरीचं दैवत देहूला नांदायला आलं असं म्हटलं जातं. पुढं शिळा मंदिराचं दर्शन होतं. 14 जून 2022 ला ज्या मंदिराचा लोकार्पण सोहळा मोदी साहेबांनी केला ते मंदिर. त्याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराजांच्या gatha इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज 13 दिवस ज्या दगडावर बसले होते तो दगड आनंद डोहापासून उचलून मुख्य मंदिरात दर्शनासाठी नेला, म्हणून शिळा मंदिर. पुढे आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या gatha तुम्हाला त्या मंदिरात पाहायला ठेवलेल्या. मंदिराच्या बाहेर आला, उजव्या हाताला गेला की तुकाराम महाराजांचं राहतं घर आहे साहेब, जन्म घर आहे. महाराजांचा कार्यकाल सगळ्यांनी लक्षात ठेवा, 1608 ते 1649 महाराज फक्त 41 वर्ष 1 महिना आणि 17 दिवस आयुष्य या पृथ्वी तलावर मानव रूपात राहिले. वसंत पंचमी हा महाराजांचा जन्मदिवस. महाराजांची gatha जिथं बुडवली त्या भागाला आनंद डोह म्हणतात. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. महाराष्ट्राच्या गेटवर तुम्ही थांबला आणि इकडं पश्चिमेला जर पाहिलं तर हा डोंगर दिसतो, भंडारा डोंगर. हा देहूपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र सपाटीपासून आता आपण 2067 फुटावर आहोत. छत्रपती शिवराय आणि तुकाराम महाराज यांची एक काळ इथं भेट झाली, त्याचा हा साक्षीदार डोंगर.
आई साहेबांना जो काटा मोडला, आई साहेबांच्या पायातला काटा पांडुरंगाने गुराख्याच्या वेशात येऊन काढला. तोही प्रसंग इथं घडलेला आहे. तुकाराम महाराजांनी जी काय gatha लिहिली त्या झाडाखाली बसून लिहिलेली, लक्षात ठेवा. पलीकडच्या बाजूला भामचंद्र डोंगर आहे. महाराजांना साक्षात्कार झाला तो डोंगर. देहरोड जवळ गरोडेश्वर मंदिर आहे. तीन पवित्र डोंगराचं दर्शन तिथून होत आहे. तुकाराम महाराज जिजाबाईंना म्हणजे आपल्या बायकोला कधी सांगून जात नसत कोणत्या डोंगरावर चाललंय. तुकाराम महाराज सकाळी उठायचे, विठ्ठल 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 करत न सांगताच निघून यायचे. दुपारच्या वेळेला आई साहेब भाकरीचं टोपलं घेऊन निघायच्या, वेशीपाशी यायच्या. वेशीपाशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर गेले? मग जिजाबाई काय करायच्या, कशा ओळखायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्या कुट्यातून, बांधा बांधाने, रस्ता नव्हता, डोंगरावर यायच्या आणि याच झाडाखाली तुकाराम महाराजांना दोन घास जीव घालायच्या, स्वतः जेवायच्या आणि निघून जायच्या. धन्यावर होती माया तिची जीवा पाड, घरधन्यावर होती माया तिची जीवा पाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड, उशीर झाला घरधन्याला छाती तिची धडधडायची. तुकोबासाठी व्याकुळून जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळून जिजाबाई भंडारा चढायची. शेवटचा एक मिनिट. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. महाराज वैकुंठाला गेले ते ठिकाण देहूच्या बस स्टॉप जवळ आहे. तिथे एक नांदुरकीचं झाड आहे. झाडाचं नाव लक्षात ठेवा. तुकाराम पूजेला जे झाड थोडं व्हायब्रेशन होतं ते झाड तिथे. शेवटचे मग तुकाराम महाराजांचं इथलं मंदिर कसं असावं? आकाशाला भेटणारं असावं, त्यांच्या नावाला शोभणारं असावं. म्हणून 2016 साली मंदिराचं काम हातात घेतलंय. गुजरातला जे अक्षरधाम मंदिर आहे तसंच मंदिर इथं होतंय. सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज नावाची राजस्थानची कंपनी आहे, जी कंपनी अयोध्येचं राम मंदिर करती, ज्या कंपनीनं सोरटी सोमनाथाचं काम पूर्ण केलंय, हिंदूंची 40 मंदिरं बांधली, इथं सुद्धा आतापर्यंत 50% काम झालेलं आहे. उर्वरित काम आपल्याला 2025 पर्यंत पूर्ण करायचंय. आपली कोणाची इच्छा झाली, अंतःकरणात आलं धर्मासाठी, नाही सूपभर जमलं ओंजळभर एक छोटी पावती इथं घेता आली तर घ्या, नाही घेतली काय हरकत नाही. दर्शन राहिले साहेब, त्यांनी कमीत कमी या मंदिराचं काम 2025 पर्यंत पूर्ण होऊ दे एवढी जरी प्रार्थना केली तर ती आमच्यासाठी पावती आहे.
Sir, I am telling you about of Sant Tukaram. His full name is Tukaram Boloba More. He had two brothers, one was Kanoba, second was Sahu. He had two wives, one was Rukmini, second was Jijabai. Babaji Chaitanya was teacher of Sant Tukaram. His mother's name is Kankai. This is the native place Sant Tukaram and his home, 1 kilometer away from this point. There are important spots in Dehu and temple. One, Vitthal Rukmai Murti. Who is Vitthal? Lord Vitthal is incarnation of Lord Mahavishnu. Second, Shiva Mandir. Third, Gatha in books of Abhangas written by Tukaram is also there. Tukaram spread divine message to common people. In Tukarama's Gatha sonnet, same philosophy of Aristotle and Plato. Gatha is the sacred books of Abhangas, devotional poem composed by Saint Tukarama. Sir, Tukarama birthplace only 100 meters away from this point. Tukarama lived the period from 1608 to 1649. If you like to view the March Palki ceremony of Sant Tukaram Maharaj from Dehu to Pandharpur was started by his son Narayan Maharaj in the year 1685. This is the Indrayani River. The Gatha top in water, Indrayani River. 100 meters away, called as Anandoho. After 14 days, Sant Tukarama's Gatha was found floating in the Indrayani River. Sir, this mandir is known as the Gatha Mandir. Gatha Mandir has been newly built by Tukarama's devotees. His Abhangas are displayed on marble stone. That is a residential complex from Tukarama's devotees. Sir, see there Bhandara is 7 kilometers away from this point. Saint Tukarama has done meditation on Bhandara Hill. Bhamchandra Hill 9 kilometers away from this point. Garodashwar Hill 7 kilometers away from this point. Saint Tukarama used to call Vitthal, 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 Vitthal daily because of the regard will the meeting God Vitthal, God Vitthal, God Vitthal meeting at Bhamchandra. Tukarama told us to live happily. Tukarama went to Vaikuntha, immortal as per divine order. God bless you. Thank you.
तर आपण आलेलो आहोत आता भंडारा डोंगरावर आणि या ठिकाणी जे मंदिर चालू आहे ते त्याबरोबर त्याच्या जवळच आपण थांबलेलो आहे. आणि तो पहा भामचंद्र डोंगर, हा भंडारा डोंगर आणि इकडून या साईडला पाहिलं तर आपल्याला घोराडेश्वर हे डोंगर बघायला मिळतात. डोंगराच्या बरोबर मध्यभागी हा जो भंडारा डोंगर आहे आणि या ठिकाणीच संत तुकाराम महाराजांचं जे अभंगाचं जे लिखाणाचं काम चालू होतं ते याच ठिकाणी चालू होत होतं. हे नाव आहे नांदुरखे. याच वृक्षाखाली बसून sant tukaram Maharaj हे अभंगाचं लिखाणाचं काम इथे करत होते. ज्यावेळेस शिवाजी महाराज हे sant tukaram महाराजांना भेटण्यासाठी dehu गावात आलते, त्यावेळेस तिथे sant tukaram महाराज हे dehu गावात भेटले नव्हते. तर त्यावेळेस त्यांना सांगण्यात असं आलं की sant tukaram महाराज हे गेलेले आहेत भंडारा डोंगरावर. आणि मग भंडारा डोंगरावर गेल्यानंतर शिवाजी महाराज इथं आले आणि इथं भेटीसाठी आले. त्यावेळेस भेट त्यांना इथं त्यांचा दोघांचा भेट मिलाप झालेला आहे याच वटवृक्षाखाली. आणि इथं भेट भेटल्यानंतर ना ज्यावेळेस ते भेट गाठभेट झाली आणि ते जाण्यास निघाले, त्यावेळेस जिजाऊबाईंनी त्यांना सांगितले, जिजाई माता म्हणजे हा sant tukaram महाराजांच्या मंडळी, तर त्यांनी सांगितले की तुम्ही थोडं जेवून जावा. मग ज्यावेळेस ते जेवण्यास निघाले त्यावेळेस त्यांना जेवण देण्यात आलं. त्याच जेवणासाठी त्यालाच म्हणतात की भंडारा, म्हणून या डोंगराचं नाव पडलेलं आहे भंडारा डोंगर.
त्या दिवसापासून 365 दिवस आजही इथे रोज दुपारी 12 ते 3 इथे भंडारा दिला जातो.
हे जवळपास 500 वर्ष पूर्व आहे आणि याच झाडाचं नाव आहे नांदुरखी. तर या मंदिराचं जे काम चालू आहे 2016 पासून चालू आहे आणि आता हे जवळपास शेवटच्या टप्प्यात येऊन थांबलेलं आहे. आपण या ज्यावेळेस मंदिराचं उद्घाटन होईल त्यावेळेस खरंच हा जो सोहळा आहे अप्रतिम सोहळा असणार आहे. तर मंडळी, आपण आता भंडारा डोंगराचा परिसरातून आपण आता आपल्या वाटचालीकडे चाललेलो आहोत. दृश्य आहे की सनसेट आहे, तो हा दृश्य आपण या भंडारा डोंगरावरून आपण त्याचा आनंद घेत आहोत. आणि तो जो पहा, तो जो डोंगर आहे तोच डोंगर म्हणजेच घोराडेश्वरचा डोंगर, ज्या छान या भंडारा डोंगराचे जे वैशिष्ट्य आहे ते आम्ही तुम्हाला या मीडियाद्वारे पोहोचवतो आहोत. तरी आपण सर्वांनी हे मस्त असा हा याचा व्हिडिओचा आनंद घ्या. आणि
तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून मंदिर उभारण्यास आपले योगदान द्या. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.